अमृतकाळात विकसित भारताचा प्रवास सुरू झाला असून भारत विविध क्षेत्रांमध्ये प्रगतीची नवनवीन शिखरं गाठत आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. 18व्या अनिवासी भारतीय दिवस संमेलनाला आज ओदिशामध्ये भुवनेश्वर इथं सुरुवात झाली. या अंतर्गत आज युवा अनिवासी भारतीय दिवस साजरा केला जात असून त्याचं उद्घाटन जयशंकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं 2014 पासून विविध कल्याणकारी योजना आणि अभियानं राबवली असून चांद्रयान 3, आदित्य L1, प्रस्तावित गगनयान मोहीम या डिजिटल युगातल्या क्रांतिकारी मोहिमा देखील सरकारनं आखल्याचं ते म्हणाले. भारतात डिजिटल व्यवहारांमध्ये अभूतपूर्व वाढ दिसून येत आहे, तर दुसरीकडे पायाभूत सेवा सुविधा क्षेत्राचा कायापालट होतोय. ड्रोन दिदी, अटल टिंकरिंग प्रयोगशाळा, हॅकेथॉन, हरित हायड्रोजन मोहीम, सूक्ष्म सिंचन अशा विविध योजनांच्या माध्यमातून देश प्रगती करत आहे. त्याशिवाय सर्वसामान्य नागरिकांच्या कल्याणासाठी स्वच्छ भारत, बेटी बचाव बेटी पढाव, आवास योजना, मुद्रा, स्वामित्व, आयुष्यमान भारत, जलजीवन मोहिमा मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहेत, असं त्यांनी सांगितलं. युवा अनिवासी भारतीय संमेलनाला उपस्थित असलेल्या सर्वांनी भारताला एक पर्यटन स्थळ म्हणून नवीन ओळख प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय आणि ओदिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी या कार्यक्रमाला उपस्थित होते. येत्या 10 तारखेपर्यंत चालणारं हे संमेलन ओदिशामध्ये पहिल्यांदाच होत असून या निमित्तानं ओदिशाची संस्कृती आणि कला यांचा संगम पाहायला मिळणार आहे. भारतीय समुदायाचं विकसित भारतासाठीचं योगदान ही या वर्षीच्या अधिवेशनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. जगभरातल्या सुमारे 50 देशांमधले भारतीय समुदायाचे सदस्य या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनात मोठ्या प्रमाणावर सहभागी होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. त्रिनिदाद आणि टोबॅगोचे राष्ट्रपती या संमेलनाचे प्रमुख अतिथी आहेत.